सर, अ, शिवांजली या संस्थेची सुरुवात अ, साडेतीन सदस्यांनी झालेली आहे, नक्की काय आहे?
शिवांजली विद्यानिकेतनची स्थापना चाळकवाडीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली करण्यात आली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून शिवांजली साहित्य महोत्सवाची सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग कविता स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, कविता वाचन असेल, असे वेगवेगळे दरवर्षी छोटे छोटे उपक्रम राबवले. तर त्यामध्ये शिवांजली विद्यानिकेतनचे एकोणीसशे त्र्याण्णव सालचे पहिले दोन शिक्षक आणि मी स्वतः, आणि ते दोन शिक्षक म्हणजे श्रीयुत भानुदास चासकर आणि श्रीमती सुनंदा गोपाळे हे दोन शिक्षक. आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीमध्ये बाबासाहेब जाधव यांची आम्ही मुलाखत घेतली होती, त्यांचं सिलेक्शन पुढच्या वर्षी करणार होतो म्हणून तेही आम्हाला जॉईन झाले, ते अधिकृत नाहीत. आणि मी असे म्हणून आम्ही साडेतीन जणांनी ही चळवळ आणि जे काही आठवीमध्ये त्यावेळेला वीस पंचवीस विद्यार्थी असतील या सगळ्यांनी ही आम्ही चळवळ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सत्तावीस फेब्रुवारीच्या दिवशी सुरू केली.
बत्तीस वर्ष झालं आपण नाणेघाटामध्ये येता. आज मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला आहे, त्याचं औचित्य साधत आपली अ, ग्रंथदिंडी तिथपर्यंत पोहोचते, आपले अनेक सहकारी त्या ठिकाणी आहेत. बत्तीस वर्षाचा हा सातत्यानं चालणारा प्रवास नक्की काय सांगाल?
काय नाही, गेले बावीस ते तेवीस वर्ष आपण नाणेघाटात जातो, त्याचे संदर्भ मिळाले काही मेघ मेघना गोखले किंवा डॉक्टर लहू गायकवाड वगैरे सर यांच्या, घाणेकर सर वगैरे यांच्या पुस्तकांमधले काय आम्हाला संदर्भ मिळाले का तिथे शिलालेख आहेत आणि त्या शिलालेखामध्ये असे असे उल्लेख आहेत. मग आम्ही म्हटलं की भाषा शेवटी लिपी कोणती असो पण ती भाषा आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊन तिथं शिलालेखाचं पूजन करूया. या औचित्याच्या माध्यमातून आम्ही सत्तावीस फेब्रुवारी रोजी भाषा दिंडी चाळकवाडी, पिंपळवंडी, नाणेघाट आणि पुन्हा चाळकवाडी अशी भाषा दिंडी काढतो. तिथल्या शिलालेखाचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करतो. त्या भाषा दिंडीसाठी एक बॅटन तयार केलेलं आहे, ते बॅटन आम्ही घेऊन जातो, ठिकठिकाणी त्याचं पूजन होतं, शिलालेखाचं पूजन करतो आणि चाळकवाडीमध्ये आल्यानंतर दोन किंवा तीन दिवसाचा शिवांजली साहित्य मराठी साहित्य महोत्सव घेतो.
आपण नाणेघाटामध्ये नक्की काय तिथेच निवडण्याचं कारण?
नाही, तो बावीसशे बत्तीस तेहतीस वर्षापूर्वीचा जुना शिलालेख आहे आणि त्या शिलालेखमध्ये मराठी असा उल्लेख आहे. ती लिपी जरी वेगळी असली तरी मराठी शब्द तिथे आपल्याला सापडतो. आणि डॉक्टर प्राध्यापक रंगनाथ पठारे सर यांची जी समिती महाराष्ट्र शासनाने गठीत केली होती मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी, तर त्या समितीमध्ये नाणेघाटाचा सगळ्यात जुना पुरावा म्हणून शिलालेखाचा, मराठीचा सगळ्यात जुना पुरावा आद्य शिलालेख म्हणून उल्लेख आहे. म्हणून नाणेघाटामध्ये ते जाण्याचं औचित्य आहे आमचं.